नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वैदिक गणिताच्या पुढील सिरीजमध्ये गुण्य आणि गुणक वेगळे असताना काय करता येते बघूया. गुणाकारात गुण्य आणि गुणक म्हणजे काय? समजा आता 87 गुणिले 99 करायचंय, तर ही संख्या म्हणजे काय असतं? गुण्य, त्यालाच इंग्लिशमध्ये मल्टिप्लिकंड म्हणतात. आणि गुणक म्हणजे हा झाला गुणक, आणि यांचा जो काही इथं उत्तर येईल त्याला काय म्हणतो आपण? गुणाकार. त्याला काय म्हणतो? गुणाकार. आता इंग्लिशमध्ये लक्षात घ्या, हा मल्टिप्लिकंड आहे आणि हा मल्टीप्लायर आहे. लक्षात आलं? आणि हे मल्टिप्लिकेशन आलं याच्यामध्ये. आता अजून या सिरीजमध्ये पुढे जाताना आपल्याला वैदिक गणित शिकताना अजून एक शिकावं लागतं, दशपूरक आणि नऊ पूरक. दशपूरक आणि नऊ पूरक बेसिक आहे, ते आलं की आपल्याला हा गुणाकार एकदम सोपा जाणार आहे. बघा, एकचा नऊ पूरक किती येतो? 1 अधिक 8 बरोबर 9. म्हणजे एकचा नऊ पूरक काय झाला? 8. दोनचा नऊ पूरक 7, म्हणजे 2 अधिक 7 किती झाले? 9. तीनचा नऊ पूरक 6, चारचा नऊ पूरक 5, पाचचा नऊ पूरक 4, पाचचा नऊ पूरक 4, सहाचा नऊ पूरक 3, सातचा नऊ पूरक 2, आठचा नऊ पूरक 1 आणि नऊचा नऊ पूरक 0. नऊचा नऊ पूरक 0. पूरक म्हणजे काय? ह्याच्यामध्ये किती घातल्यानंतर, किती मिळवल्यानंतर 9 येणार आहे, म्हणजे ह्याच्यात ह्याला किती पुरवल्यानंतर 9 येणार आहे. 2 मध्ये 7 पुरवल्यानंतर 9, 3 मध्ये 6 पुरवल्यानंतर 9, म्हणजे 9 बेरीज येण्यासाठी ह्याच्यामध्ये काय मिळवावं लागतं, म्हणजेच काय पुरवावं लागतं, त्यालाच आपण नवपूरक असं म्हणतो. नवपूरक म्हणजे 9 येण्यासाठी काय मिळवावं लागतं आणि दशपूरक म्हणजे 10 येण्यासाठी काय मिळवावं लागतं. लक्षात आलं? एवढं आपल्याला लक्षात आलं की पुढची गणितं सगळी आपल्याला सोपी जाणार आहे. आता गुण्य आणि गुणक समजावून देण्याचं कारण एवढंच होतं की गुण्य इथं कोणतीही संख्या असू शकते. गुण्य इथं कोणतीही संख्या, कोणतीही संख्या, कोणतीही संख्या असू शकते. एक अंकी असेल, दोन अंकी असेल, तीन अंकी असेल, चार अंकी असेल, कितीही अंकी असू शकते आणि त्याच्यातील अंक भिन्न असू शकतात किंवा सेम असू शकतात, काहीही त्याच्यामध्ये फरक पडणार नाहीये. खरं गुणक मात्र फरक पडणार आहे तुम्हाला. गुणक काय असणार आहे? समस्त 9 अंकांचा असणार आहे. समस्त 9 अंकांचा म्हणजे काय? तर त्याच्यातील गुणक काय असू शकतो? एकतर गुणक 9 असेल 99 असेल, 999 असेल, 9999 असेल किंवा कितीही पुढे आपण अशा या प्रकारे जाऊ शकतो. म्हणजे 9 हा अंक कितीही वेळा येऊ शकतो. अशा प्रकारचे आपण गणित आज बघणार आहोत. लक्षात आलं सगळ्यांच्या? काय बघणार आहे आज वेगळं? ठीक आहे, ओके. आता बघा, पहिल्यांदा आपण दोन अंकी संख्यांपासून सुरुवात करूया. 67 गुणिले 99. बघा, 67 गुणिले 99. गुणाकार करत बसलं की आपल्याला ह्याचा फार वेळ लागतो. तर काय करायचं? 67 वजा 1 लिहायचं, 66. 67 वजा 1 66. उत्तराची डावी बाजू झाली. तर उत्तराची उजवी बाजू काय येणार आहे? 6चा 9 पूरक किती येणार आहे? मगाशीच मी तुम्हाला सांगितलं होतं, 6 मध्ये 3 मिळवल्यानंतर 9. परत ह्या 6चा 9 पूरक किती आला? 3. बघा, 66 33 हा याचा गुणाकार आला. 66 33 हा याचा गुणाकार आला. आता ही दोन अंकी झाली. आता तीन अंकी बघूया. 745 गुणिले 999. 745 गुणिले 999. बघा काय गंमत आहे. गुण्य ही दोन अंकाचा आहे, गुणक ही दोन अंकाचा आहे, खरं दोन्ही अंक 9 आहेत. गुण्य तीन अंकांचा आहे, गुणक ही तीन अंकांचा आहे, तिन्ही अंक 9 आहे. हे ह्याच्यामध्ये स्पेसिफिक आहे. एक तर 99 आहे, 999 आहे, याच्यामध्ये तुम्हाला सगळे आकडे 9 दिसतील. आता या संख्येचा गुण्याचा एक कमी लिहायचा, 744. बरोबर. ही झाली उत्तराची डावी बाजू. तर या सगळ्यांचे 9 पूरक लिहून घ्यायचे. 7चा 9 पूरक किती आहे? 2. 4चा 9 पूरक किती आहे? 5. या 4चा 9 पूरक किती आहे? 5. उत्तर आलं 7,44,255. उत्तर किती आलं? 7,44,255. कितीही अंकी घेऊया आपण. बघा, 8 3 4 0 5, 5 अंकी संख्या घेतली आणि 99,999. बघा, याच्यातून एक वजा करा, 83,404. ही झाली उत्तराची डावी बाजू. आता या सगळ्यांचे 9 पूरक लिहून घ्यायचे. 8 अधिक 1 9, 3 अधिक 6 9, 4 अधिक 5 9, 0 अधिक 9 9, 4 अधिक 5 9, 4 अधिक 5 9. बघा, 8चा 9 पूरक 1, 3चा 9 पूरक 6, 4चा 9 पूरक 5, 0चा 9 पूरक 9, 4चा 9 पूरक 5. याचं उत्तर आलं 83,404 आणि 16,595. बघा, आहे की नाही गंमत? कितीही अंकी मोठी संख्या येऊ दे, गुणाकार आपला इतका सोपा होऊन जातो. आलं लक्षात सगळ्यांच्या?
आता आपण मगाशी काय बघितलं की जेवढे अंक गुण्यमध्ये आहेत तेवढेच अंक गुणकामध्ये आहेत. आता आपण थोडासा बदल करूया. बघा, 66 गुणिले 999 काय झालं? गुण्य 2 अंकी झाला, गुणक 3 अंकी झाला, खरं तरीही याच्यातले सगळे अंक काय आहेत? 9च आहेत. तर अशा वेळेला काय करायचं? हे किती अंकी आहेत? 2 अंकी. हे किती अंकी आहेत? 3 अंकी. मग आता 3 अंकी, हे 2 अंकी आहेत, तिकडून 2 अंक 9 सोडायचे आणि जादा कोण आहे? हा 9 आहे. शतक 9 जादा आहे. इथं एकक दशक आहे, इथेही एकक दशक सोडायचा, शतकाच्या खाली अंडरलाईन. जो अंक या डाव्या बाजूला जास्तीचा आहे तो तिथं लिहून घ्यायचा. बघा आता उत्तराची डावी बाजू काय होते बघा, 66 वजा 1 65, 66 वजा 1 65. आता ही झाली उत्तराची डावी बाजू. उजवी बाजू 9 किती वेळा जास्त आहे? एक वेळा. एक वेळा 9 लिहून घ्या. घेतलं? एक वेळा 9 लिहून घेतलं. काही मगासारखंच केलं, याच्यातून एक वजा केला लिहिलं. आता याचा 9 पूरक लिहा. 6 मध्ये किती मिळवल्यावर 9 येणार आहे? 3. 5 मध्ये किती मिळवल्यावर 9 येणार आहे? 4. म्हणजेच याचं उत्तर आलं 65,934. बघा सोपं आहे की नाही? हे करत बसेल तर बसलो तर आपल्याला किती वेळ लागणार आहे? आणि हे जर एकदा प्रॅक्टिस झालं तर आपण पटपट पटपट लिहित जातो. बघा आता दुसरं गणित, 745, हे झालं पहिलं, हे झालं दुसरं. 745 गुणिले 9,999. बघा किती अंक, किंवा 99,999 घेऊया आपण. इथं किती अंक आहेत? 3. म्हणून इकडून 3 अंकाला आपण इकडून 3 अंक सोडायचे आणि जादा झालेल्या अंकांना अंडरलाईन करून घ्यायचे. घेतलं, पहिलं काम हे केलं. आता या संख्येमधून एक वजा करा. 745 वजा 1 744 झाली उत्तराची डावी बाजू. तर उत्तराची उजवी बाजू किती 9 जादा आहेत? 9 दोन वेळा जादा आहेत आहे असं लिहून घ्यायचं. आता पुढं या संख्येचे 9 पूरक लिहायचे आहेत आपल्याला. 7 मध्ये किती मिळवल्यावर 9 येणार आहे? 2. या 4 मध्ये किती मिळवल्यावर 9 येणार आहे? 5. या 4 मध्ये किती मिळवल्यावर 9 येणार आहे? 5. उत्तर आलं 744 99 255. बघा किती अंकी? 3 आणि 3 6 आणि 2 8 अंकी. 8 अंकांमध्ये हा आपला गुणाकार आला. इतके मोठे गुणाकार आपण पटपट पटपट करू शकतो. बघा आणखीन एक उदाहरण घेऊया आपण, तिसरं. समजा 400 4000 किंवा 45 गुणिले 9,99,999, 9,99,999. बघा इथं किती अंक आहेत? 2. म्हणून इकडून 2 अंक सोडायचे, राहिलेल्या सगळ्या अंकांना अंडरलाईन करून घ्यायचे. याच्यातून एक वजा करा, 44. हा झाला उत्तराचा डावा भाग. उत्तराच्या उजव्या भागात किती 9 जादा आहेत हो? तर 4 वेळा 9 जादा आहेत. तर लिहून घ्या 9 9 9 9, 4 वेळा लिहून घेतले. आता याचे 9 पूरक लिहा. 4 मध्ये किती मिळवल्यावर 9 येणार आहे? 5 मिळवल्यावर. या 4 मध्ये किती मिळवल्यावर 9 येणार आहे? 5 मिळवल्यावर. उत्तर आलं 44 99 99 55.
आणि हे एकदा प्रॅक्टिस झालं तर तुम्ही याचा विचारही न करता या गुणाकाराचं उत्तर इथं खाली न बघता कसं लिहायचं याचा हे घेऊन घ्या. 744 लिहिलं. आता हे किती 9 जादा आहेत? 2 जादा आहेत. आणि किती याचे सलग 9 पूरक लिहायचे, 2 5 5. एवढ्या वेळात आपला गुणाकार होतो. याचा गुणाकार आपल्याला इथं लिहायचा म्हटला 45 वजा 1 44, किती 9 जादा आहेत? 4. आणि ह्या 44चे 9 पूरक 5 5. बघा एवढ्या फास्ट आपण हा गुणाकार करू शकतो. आलं लक्षात सगळ्यांच्या? ठीक आहे. आता आपण बघूया, मगाशी 2 प्रकार बघितले, आता तिसरा प्रकार काय बघायचा, तर गुण्य आहे तो जास्त अंकांचा. समजा 435 गुणिले 99 करायचे. बघा आता किती अंकांचा जादा आहे, हा 3 अंकी आहे, हा 2 अंकी आहे. खरं गुणकामध्ये सगळे अंक 9च असणार आहेत. हे याचं वैशिष्ट्य, ह्या सेरीजचं हे वैशिष्ट्य आहे की सगळे अंक 9 असणार आहेत. काही नाही करायचं, 435 वजा 1 करा, 434, बरोबर. आता उत्तराची उजवी बाजू, गुणक किती अंकाचा आहे? 2 अंकाचा आहे, म्हणून ह्या 2 अंकाला मार्किंग करून घ्यायचं. या 2 अंकाला मार्किंग करून या 2 अंकांचे 9 पूरक लिहायचे, कारण इथं 2 वेळाच 9 आहेत, म्हणून या 2 अंकांचे आपण 9 पूरक लिहूया. 3 मध्ये किती मिळवल्यावर 9 येणार आहे? 6. 4 मध्ये किती मिळवल्यावर 9 येणार आहे? 5. आता या 4चं काय करायचं? मगाशी आपण इकडे 9 जेवढे जादा होते तेवढे उजव्या भागात 9 जादा लिहित होतो आपण, 9 पूरक लिहिण्याच्या आधी. खरं आता इथं काय करू शकतो, तर हा जो 4 किती अंक जादा आहे, हा 4 हा अंक जादा आहे, तो अंक याच्यातून वजा करायचा. याच्यातून काय करायचा? वजा करायचा. बघा 430 आणि उत्तराची उजवी बाजू 65, 430 65 आलं, हे याचं उत्तर. समजलं? आता दुसरं गणित बघूया आपण. 7568 गुणिले 99, 7568 गुणिले 99 किंवा 999, 99 घेऊया, कारण इकडे 2 अंक जादा राहतील. बघा याच्यातून एक वजा करा, 7567 आणि ही झाली उत्तराची डावी बाजू, खरं अजून पूर्ण झालेली नाही. किती अंकी 9 आहे? 2 अंकी आहे, म्हणून या 2 अंकांचे 9 पूरक आपल्याला इकडे लिहायचे. या बाजूला किती 9 पूरक लिहायचे? 2. 6चा 9 पूरक किती? 3. 7चा 9 पूरक किती? 2. आता या 75चं काय करायचं, तर हे 75 ह्या डाव्या भागातून वजा करायचं. उजवा भागाला 32, डावा भागाला 7तून 5 गेले 2, 7तून 7 जात नाहीत म्हणजे 16तून 7 गेले 9. आता 74 मधून एक इकडे दिलता, 4 5चा झाला 4 आणि हा 7. उत्तर आलं 74 92 32, 74 92 32. आणखीन एखादं उदाहरण बघूया आपण. बघा तिसरं उदाहरण बघूया.
4595 गुणिले 9, 4595 गुणिले 9. आता किती अंकी आहे बघा हे? तीन अंकी, सॉरी, किती अंक जादा आहेत? हे तीन अंक जादा आहेत. इथे एक अंक आहे इथं. आता याचा एक वजा लिहून घ्या. 4594 हा झाला उत्तराचा डावा भाग. आणि याच्यात गुण किती अंकी? एक अंकी, म्हणून फक्त याचा आपल्याला 9 पूरक लिहायचा आहे. 5, 4चा 9 पूरक किती आला? 5. हा झाला उत्तराचा उजवा भाग. आता काय करायचं, तर हे किती जादा आहेत? 459 जादा आहेत. तर याच्यातून 459 उत्तराच्या डाव्या भागातून वजा करायचे. काय करायचे? वजा. उत्तराचा उजवा भाग 5, 14तून 9 गेले 5, इथं झाला 8, 8तून 5 गेले 3, 5तून 4 गेला 1 आणि 4 4. उत्तर आलं 41 35 5. उत्तर आलं 41 35 5. समजलं सगळ्यांना? तर हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे की गणित वेगवेगळ्या प्रकारची, वैदिक गणित किंवा इतरही कोणतीही गणित तुमच्यापर्यंत पोहोचवायची अगदी सोप्या सोप्या पद्धतीनं. जर तुम्ही माझ्या चॅनलला, Learn with Vasudha हे माझं युट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल आणि मी वेगवेगळे व्हिडिओ गणिताचे तुमच्या समोर सोप्या पद्धतीनं आणायचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये पाचवी स्कॉलरशिपचे गणित बुद्धिमत्ता आणि आठवी स्कॉलरशिप आणि NMMS चे पण गणित बुद्धिमत्ता प्रत्येक प्रकरण म्हणजे सेपरेटली तुमच्यापर्यंत आणण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. त्यासाठी भरपूर लाईक्स अँड शेअर्स आले पाहिजेत आणि सबस्क्राईब तुम्ही चॅनल माझं केलं तर मला प्रोत्साहन मिळेल आणि मी जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार.